कुरुंदवाड शहरातील 19 शाळा, महाविद्यालये सीसीटीव्हीच्या नजरेत. कुरुंदवाड शहरातील एकूण 19 शाळा आणि महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी 105हून अधिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यामध्ये 7 जिल्हा परिषदच्या शाळा, 5 खाजगी शाळा, 5 माध्यमिक शाळा आणि 2 उच्च माध्यमिक शाळांचा समावेश आहे. या शाळांमध्ये सुमारे 5800 ते 6000 विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांच्या सुरक्षेसाठी ही अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे.
शहरातील प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयामध्ये बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं नियंत्रण संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवता येणार आहे. विशेषतः शाळा आणि महाविद्यालय परिसरात कोणतेही गैरकृत्य घडू नये यासाठी ही उपाययोजना करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी शहराच्या जवळील टाकवडे गावामध्ये एक विद्यार्थिनीच्या अपहरणाचा प्रयत्न झाला होता. मात्र सीसीटीव्हीच्या मदतीनं संशयित आरोपीची ओळख पटवून त्यांना पकडण्यात यश आलं. या घटनेनंतर शाळा आणि महाविद्यालय परिसरात सुरक्षा बळकट करण्याची गरज असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आलं होतं. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबरोबरच त्यांच्या शिस्तबद्ध वर्तनासाठी देखील ही व्यवस्था उपयुक्त ठरणार आहे. सीसीटीव्हीमुळे शिक्षक, पालक आणि शाळा प्रशासनाला विद्यार्थ्यांच्या हालचालीवर देखरेख ठेवणं सोपं होणार आहे. तसेच शाळा परिसरात कोणत्याही अनुचित प्रकारांना आळा घालण्यास मदत होणार आहे. शहरातील शाळा आणि महाविद्यालयाचे सुरक्षित व्हावीत आणि विद्यार्थ्यांना निर्भय वातावरण मिळावं यासाठी प्रशासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या योजनेला पालक आणि शिक्षक वर्गाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.